T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उंड्री येथील श्री भैरवनाथांचा उत्सव दणक्यात झाला. पहाटे अभिषेक, पालखी मिरवणूक आणि छबिना, ढोल लेझिम खेळांना एक हजार ते तीस हजार पद्धतीनं मानधन देण्यात आलं. कुस्ती आखाडा अशा भरगच्च कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांसह आसपासच्या गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. कुस्ती आखाड्यामध्ये परिसरातील पैलवानांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कुस्ती आखाड्यामध्ये पाच हजार रुपयांपासून एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत कुस्ती लावली. पैलवानांनीही डाव प्रतिडाव टाकत कुस्त्या मारल्या. कुस्त्यांचे डाव सुरू असताना कुस्ती शौकीनांनी शिट्ट्या टाळ्यांचा गजरात स्वागत करत पैलवानांना प्रोत्साहन दिलं. त्यामुळे कुस्ती आखाड्यात रंगत वाढत गेली. यावेळी ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट, श्री मानकरी मंडळ, उंड्री ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.